महाराष्ट्राचे तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना तुम्हाला गोरक्षकांवर आक्षेप घेताना तुमची जीभ चालली कशी? लोकसभेच्या इलेक्शनमध्ये अजित पवारांच्या पक्षाला फक्त एक जागा मिळाली होती. चेहरा पाहण्यासारखा झाला होता पवार साहेबांचा. अरे जाणीव ठेवा, Hindutva ची जाणीव ठेवा, भगव्याची काहीतरी काहीतरी मान राखा भगव्याचा. 2 दिवसांपूर्वी अजित पवारांनी बेजबाबदार स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की मला कुरेशी लोकांवर अन्याय झालेला चालणार नाही, मला शेतकऱ्यांवर अन्याय झालेला चालणार नाही आणि गोरक्षकांना गाडी अडवायचा अधिकार नाही. अहो पवार साहेब, ज्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपती हे दैवत आहे आणि त्या शिवछत्रपतींचं लिखित वाक्य आहे एका पत्रात, गायीचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे, त्या महाराष्ट्राचे तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना तुम्हाला गोरक्षकांवर आक्षेप घेताना तुमची जीभ चालली कशी? तुम्हाला काय जनाची नाही पण मनाची तरी आहे का नाही? लोकसभेच्या इलेक्शनमध्ये अजित पवारांच्या पक्षाला फक्त एक जागा मिळाली होती. चेहरा पाहण्यासारखा झाला होता पवार साहेबांचा. कोणाला आठवत असेल तर बघा, डोळे दाखवायचे नाही म्हणून गॉगल लावायचे त्यावेळेला. आणि आता आमचे सगळे धर्माचार्य बाहेर पडले, Hindutva ची सगळी पुण्याई मागे त्यांच्या उभी राहिली, मोदींचा आशीर्वाद त्यांना मिळाला तर त्यांना उपमुख्यमंत्रीपदापर्यंत जाता आलं. अरे जाणीव ठेवा, Hindutva ची जाणीव ठेवा, भगव्याची काहीतरी काहीतरी मान राखा भगव्याचा. सरळ बोलून टाकलं त्यांनी की पोलिसांनी कुठल्याही गोरक्षकांना मदत करू नये म्हणून. आणि रश्मी शुक्ला आणि ते मुंबईचे देवेन भारती नावाचे आयुक्त हे त्यांच्या मिटिंगला उपस्थित होते. अजित पवारांना माझी विनंती आहे, तुम्ही डॉक्टर आंबेडकरांची जागा घेऊ शकत नाही. डॉक्टर आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेलं आहे कलम 48 असं म्हणतं, या देशातलं पशुधन जे आहे, गाय, बैल, म्हैस यांच्या कत्तल होऊ नये म्हणून राज्य सरकारने कायदा केला पाहिजे. आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यावर मी आता टीका केली तरी सुद्धा त्या कायद्यात म्हणलेलं आहे, कोणतीही गाय कापता येणार नाही, कोणताही बैल कापता येणार नाही, कोणताही वासरू कापता येणार नाही, या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक करता येणार नाही. आणि पुढे असंही म्हणलेलं आहे की कोण दूध देणारी म्हैस कापता येणार नाही, शेती योग्य म्हैस कापता येणार नाही, पुनरुत्पादन करणारा रेडा कापता येणार नाही, पारडी कापता येणार नाही, फक्त म्हातारी म्हैस कापायला परवानगी आहे. पण त्या मुसलमानांना अजित पवारांनी जर सांगितलं असतं की तुम्ही बोकड खा, म्हैस खाण्याचा आग्रह कशाला करता, गाय आणि बैल चोरून कशाला कापता? तर आम्ही म्हणलं असतं या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणून शोभतो म्हणून. परंतु अत्यंत चुकीची आणि लज्जास्पद गोष्ट आमच्या उपमुख्यमंत्र्यांकडून घडलेली आहे आणि या पवित्र व्यासपीठावरून मी त्याचा निषेध करतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.